नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या आठ नोव्हेंबर वार शनिवार या दिवशी आलेले आहे गणाधीप संकष्ट चतुर्थी. हा दिवस आपल्या गणपती बाप्पाला समर्पित केला जातो. तर ही तिथी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी ही गणपती बाप्पाला समर्पित केली जाते. म्हणून या दिवशी गणेश तत्व जे आहे ते आपल्या पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. या दिवशी घरातील मंडळी असेल, मुलगी असेल किंवा घरातील महिला असेल तर त्या भक्तिभावाने हा उपवास करत असतात. त्यामुळे जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात. हे व्रत दुःख आणि ज्या जीवनातील अडचणी आहेत ते दूर करणारी म्हटले गेलेले आहेत. या दिवशी शुद्ध मनाने गणपती बाप्पाची जो भाविक भक्त श्रद्धा ठेवून पूजा आराधना करतो त्यांच्या जीवनात दुःख, दारिद्र्य, अडचणी नावालाही उरत नाही. या दिवशी गणाधीप संकष्ट चतुर्थीला शिव व सिद्धयोग जुळून येणार आहे. भद्रवास व शिवयोग तयार होणार आहे. आणि शुभ मुहूर्तावर जर तुम्ही मंदिरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये मांडी घालून आसन ठेवून त्यावर जर तुम्ही पूजा करत असाल तर घरामध्ये सात्विक लहरी तयार होतात. आणि आपण शुद्ध भावाने आणि भक्तीने जर आपण गणपती बाप्पाची पूजा केली तर आपले सर्व संकट हरण होत असतात. एकदंत संकष्ट चतुर्थी या चतुर्थीला सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती राहावी त्यासाठी ही तिथी आहे, ही शुभ मानली जाते. या दिवशी जर आपण आर्थिक समस्या दूर होण्यासाठी आणि घरामध्ये लक्ष्मी वास करण्यासाठी, घरातील गरिबी दारिद्र्य ही कायमची दूर होण्यासाठी व आपल्या संपूर्ण कुटुंबावर गणपती बाप्पाचा आशीर्वाद राहण्यासाठी ही पूजा केली जाते. म्हणून या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गणाधीप संकष्ट चतुर्थीच्या दिवशी शनिवारी आपल्याला अमृतकाळ आहे किंवा निश्चित काळामध्ये आपल्याला मसूर डाळ अशा ठिकाणी अर्पण करायची आहे. ही डाळ अर्पण केल्याने आपल्या जीवनातील सर्व शत्रुत्रास दूर होतो, घरातील दारिद्र्य पूर्णपणे संपते, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील आणि यामुळे घरात सुख शांती लाभेल आणि घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होईल. तर या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला जो उपाय जो आहे तर तो कोणत्या वेळेत करायचा आहे, तर का करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मसूर डाळीला इतकं महत्त्व का दिलं जाते, मसूर डाळीचा हा उपाय का करावा? तर पहा, आपल्या जीवनात जेवढे शत्रू आहेत तर ते आपल्याला कोणत्या ना कोणत्या कामामध्ये त्रास देत असतात.
कोणतंही काम करायला गेलं तर त्यामध्ये अडचणी उद्भवत असतात. जीवनातील जेवढे आपण दारिद्र्य, दुःख, पाप हे सर्व संपणार आहे. म्हणून गणपतीचा आशीर्वाद हा संपूर्ण कुटुंबाला होणार आहे. तर गणपती बाप्पाला बुद्धीचे व ज्ञान देणारे देवता आणि आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये आणि आपल्याला पैसा कुठे गुंतवायचा आहे याचे सर्व बुद्धी जी आहे तर ती गणपती बाप्पा देत असतात. सर्व संकटाचा नाश करणारे देवता म्हणून ओळखले जाते. म्हणून गणपतीची पूजा सेवा जर तुम्ही योग्य पद्धतीने योग्य वेळेमध्ये जर केली तर सर्व सुख संपत्ती घरात नांदू लागते, सर्व दुःख संकट हे दूर होतात. तर ही तिथी जी आहे तर यंदा आठ यंदा आठ नोव्हेंबर वार शनिवारच्या दिवशी येणार आहे. हा दिवस गणपती बाप्पाला समर्पित केला जातो, म्हणून ही तिथी खूप खास आणि शुभ म्हटली जाते. तर या दिवसामध्ये आपल्या संपूर्ण कुटुंबावर गणपती तत्व जे आहे तर ते जागृत अवस्थेत असते. म्हणून घरातील महिला ज्या आहेत तर हा भक्तिभावाने आणि पूर्ण श्रद्धेने हा उपवास जो आहे तर तो करत असतात. यामुळे पतीची आणि मुलाची भरभरून प्रगती होत असते, घरामध्ये सुख लाभते आणि जीवनामध्ये कोणतेही संकट न येता ते काम यशस्वीरित्या पूर्ण होत असते. सर्वांच्या घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त व्हाव्यात आणि गणपती बाप्पाला योग्य जाग्यावर तुम्ही योग्य वेळेमध्ये जर पूजा केली, पूर्व दिशेला ईशान्य कोपऱ्यामध्ये जर तुम्ही आ एखादं तुमच्या घरामध्ये पाट असेल किंवा तुमच्या घरामध्ये चौरंग असेल तर त्यावर ठेवून कलश ठेवून आणि गणपती बाप्पाची मूर्ती ही दोन नागेलीच्या पानावर ठेवून जर तुम्ही पूजा केली किंवा नागेलीच्या पानावर एक सुपारी ठेवून जर तुम्ही अशा पद्धतीने पूजा केली तर प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळते. म्हणून या दिवशी आपल्याला एक सुपारी चांगलीच घ्यायची आहे, तुटलेली किंवा किडलेली सुपारी इथे घ्यायची नाही. तर एका तांब्याच्या ताटामध्ये घेऊन गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर दुधाने, जलाने किंवा पंचामृताने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक सुपारी आपल्याला इथे घ्यायची आहे. सुपारीवर आपल्याला पंचामृताने, जलाने, दुधाने अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपती नमः असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर पहा, ही सुपारी आपल्याला दोन पानावर अक्षता अर्पण करून त्यावर ठेवायची आहे. या सुपारीची पंचोपचारे विधीनुसार पूजा करायची आहे. पहा, लग्नामध्ये या सुपारीचा वापर केला जातो. तर सुपारीचा वापर यासाठी केला जाते की आपल्या जीवनात जे काम आपण करणार आहोत तर त्यामध्ये यशस्वीरित्या ते काम पूर्ण व्हावं, मुलाचं लग्न लवकर जुळावं, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं, त्यासाठी सुपारीची पूजा केली जाते. म्हणून काय करायचं आहे तर या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने दिवसभरामध्ये सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेमध्ये गणपती बाप्पाची पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा जर उपाय तुम्ही जर करत असाल मसूर डाळीचा तर शंभर टक्के सर्व लोकांचा त्रास हा तुम्हाला कधीच होणार नाही. कोणतीही जर शत्रू असेल तर तो घरामध्ये येऊन तुमची माफी मागेल, अडचणी समस्या सुटतील. तर पहा, हे दिवस जे आहे तर हे दिवस अत्यंत शुभ मानले जाते. जेव्हा शिव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येतो तेव्हा गणपती बाप्पाबरोबरच भगवान शिवांचाही आशीर्वाद लाभत असतो. म्हणून जर हा उपाय तुम्ही सर्व घरातील सदस्यांनी जर एका आसनवर बसून देवाची पूजा जिथे केलेली आहे तिथे बसून जर तुम्ही करत असाल तर सर्व संकट हरण होत असतात. त्याचबरोबर सर्व घरातील व्यक्ती जे आहे तर सकाळ संध्याकाळ मुलांकडून जर अथर्वशीर्षाचे जर पठण तुम्ही एक वेळा नक्की करून घ्यावे, कारण यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये प्रगती होते आणि सर्व त्रास दूर होतात. आपण या सेवेमध्ये रुजू व्हावे, यामुळे मुलांवर आणि त्यांच्या अभ्यासामध्ये भरभरून यश मिळण्यासाठी हा उपाय जो आहे अथर्वशीर्षाचे पठण केल्याने सर्व त्रास दूर होतात. म्हणून पहा, आपल्या घरात कर्ज जास्त वाढलेलं आहे तर ते तुम्ही जर कर्ज जर कमी करण्याचा प्रयत्न करत आहात किंवा तुम्ही कष्ट करत आहात, पैसा घरामध्ये टिकत नसेल, पैसा घरामध्ये टिकावा आणि कायमचा आपल्या घरातील नकारात्मकता असेल किंवा पितृदोष असेल तर तो निघून घरामध्ये सर्व कामं यशस्वीरित्या पूर्ण होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर पहा, आपल्या घरामध्ये जर वर्षानुवर्ष संकटाचा व कर्जाचा डोंगर जे आहे ते वाढला असेल तर तो कमी व्हावा म्हणून आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर सर्वात प्रथम गणपती बाप्पाची पूजा आराधना करून घ्यायची आहे. त्यांना हळदी कुंकू अष्टगंध चंदन असेल लावायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, मसूर डाळ एका प्लेटमध्ये घ्यायची आहे. तर मसूर डाळीचा हा उपाय का केला जातो तर पहा, मसूर डाळ ही मंगळाच्या संबंधित म्हटली गेलेली आहे. मंगळदेवाचा कारक जो आहे तर तो म्हटला गेलेला आहे. आणि जे गणपती बाप्पाच्या चरणी आणि जवळ अर्पण केल्याने मसूर डाळ जी आहे तर असं म्हटलं जाते की ही मंगळग्रहाचं कारक असल्यामुळे या मंगळग्रहाचे स्वामी गणपती बाप्पाला म्हटले जाते. म्हणून हा जर तुम्ही जर मसूर डाळीचा उपाय जर केला या दिवशी संध्याकाळी किंवा सकाळी तुम्ही करू शकता, तर जे कर्ज झालेलं आहे किंवा मुलाची प्रगती व्हावी, त्यांना शत्रुता नकारात्मकता कमी व्हावी त्यासाठी हा जो उपाय आहे तर तो केला जातो.
तर हा उपाय ज्या दिवशी तुम्हाला करायचा आहे तर त्या दिवशी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद किंवा गंगाजल किंवा खडेमीठ असेल तर ते टाकायचं आहे आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. जर या दिवशी तुम्हाला पवित्र गंगेमध्ये जाणे सहज शक्य होत असेल तर तुम्ही जाऊ शकता किंवा घरामध्ये या पाण्याने आंघोळ केली तरीही चालेल. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला सकाळी दिवा लावायचा आहे, अगरबत्ती हे सर्व साहित्य जे आहे एका तांब्यात टाकायचे आहे, ताटामध्ये टाकायचे आहे किंवा देवाजवळ हा दिवा जो आहे हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक आसन घ्यायचं आहे, आसनवर आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये त्रिकोण काढायचा आहे आणि त्यावर आपल्याला काय करायचं आहे, मसूर डाळ घ्यायची आहे आणि त्या त्रिकोणात संपूर्ण मसूर डाळ जी आहे तर ती भरायची आहे. त्रिकोणाच्या बाहेर जे आहे ते चुकूनही मसूर डाळ येऊ द्यायची नाही. हा त्रिकोण जो आहे हा पूर्ण भरायचा आहे आणि त्या मसूर डाळीवर एक गुळाचा खडा किंवा मोदक ठेवावे. त्या डाळीची पूजा जी आहे तर ती हळदी कुंकू अर्पण करून करायची आहे. गणपतीला चंदन हळद कुंकूचा टिळा लावायचा आहे. या दिवशी गणपती बाप्पाला केशर किंवा लाल चंदन असेल तर ते अर्पण करायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये लाल चंदनही टाकू शकता तुम्ही, या पाण्याने आंघोळ करू शकता. असं म्हटलं जाते की लाल चंदन जे आहे हे गणपती बाप्पाला अर्पण केल्याने किंवा आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपला सर्व त्रास हा दूर होत असतो आणि प्रत्येक कामात यश मिळत असते. म्हणून हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी किंवा सकाळी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही करू शकता. आपल्या देवघरातील गणपतीजवळ हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुमच्या घरामध्ये गणपती असेल तर हा उपाय तिथे करू शकता किंवा पूजा मांडलेली असेल तर तिथे हा उपाय तुम्ही करू शकता. नंतर काय करायचं आहे तर हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप आपल्याला एकशे आठ वेळा करायचा आहे. त्यानंतर संकटनाशन या स्तोत्राचं एक वेळा पठण करावं किंवा तुम्ही या दिवशी अथर्व शीर्षाचं एक वेळा पठण करू शकता. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. एकवीस दुर्वा, जास्वंदाचं फुले असेल, मोदक असेल अर्पण करायचे आहेत आणि चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे आणि त्यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरातील संपूर्ण दारिद्र्य दूर होते, घराची मुलाची प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती होते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. जीवनातील सर्व शत्रूचा नाश होतो आणि सर्व इच्छा आकांक्षा ह्या लवकरात लवकर पूर्ण होतात. म्हणून हा उपाय जे आहे तर ते आठ नोव्हेंबर वार शनिवारच्या दिवशी सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेमध्ये करू शकता. त्यानंतर ही मसूरची डाळ जी आहे तर एखाद्या झाडाखाली टाकावी किंवा आपल्या घरामध्ये जर एखादी जागा असेल, झाडे असेल किंवा जिथे पक्षी येतील तर तिथे तुम्ही ही डाळ टाकू शकता. अशा पद्धतीने हा उपाय केल्याने सर्व संकट दूर होतात. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.